नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्राने घडवला इतिहास. पंधरा पूर्णांक सत्तर लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे चौपन्न सामंजस्य करारावर करण्यात आल्या स्वाक्षऱ्या. येत्या काही दिवसात उबाठा आणि काँग्रेसचे आजी माजी खासदार आणि आमदार शिंदे शिवसेना गटात येणार, मंत्री उदय सामंत यांनी दिली ब्रेकिंग न्यूज. परदेशात जाऊन गद्दाराची भाषा करणारे मंत्री महाराष्ट्र राज्याला लाभले हे आपलं दुर्दैव, माजी खासदार विनायक राऊत यांनी घेतला उदय सामंत यांचा समाचार. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी करण्यात आली साजरी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली दावोसमधील जागतिक आर्थिक परिषदेत इतिहास घडला असून महाराष्ट्राने दोन दिवसात पंधरा पूर्णांक सत्तर लाख कोटी रुपये गुंतवणुकीसाठी एकूण चौपन्न सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. या गुंतवणुकीतून सुमारे सोळा लाख रोजगार निर्मिती होण्याची अपेक्षा आहे.
दावोस येथे बुधवारच्या सामंजस्य करारांपैकी सर्वात मोठ्या गुंतवणुकीचा करार हा रिलायन्स समूहाचा ठरला. पेट्रोकेमिकल्स, पॉलिस्टर, नवीनीकरणीय ऊर्जा, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल्स, उद्योग क्षेत्र विकास, डेटा सेंटर, टेलिकम्युनिकेशन्स, आदरातिथ्य आणि रिअल इस्टेट या क्षेत्रात रिलायन्स उद्योग समूहाकडून तीन लाख पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. यापैकी बहुतांश गुंतवणूक सेवा क्षेत्रात होणार असून त्यातून तीन लाख रोजगार निर्मिती होईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि अधिकारी उपस्थित होते. दावोस येथे पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक पाच लाख कोटींची गुंतवणूक नोंदवून महाराष्ट्र सरकारने विक्रमी ओपनिंग केलेली आहे. या गुंतवणुकीची ब्रेकिंग न्यूज देत असताना राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्यात राजकीय भूकंप येणार असल्याचीही ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे.
नमस्कार. आज मला पुन्हा एकदा दावोसवरनं महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासूनचा आनंद होतोय आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओयूज हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेने टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय.
आणि हेच सांगत असताना अजून एक महत्त्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही वल्गना केल्या होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे. आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतोय ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे. माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या चार आमदारांनी, काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि युबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ दहा माजी आमदार युबीटीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत, अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत, काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत. आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत. ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे. त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झालाय त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहे यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा. परंतु ठामपणानं सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता उबाठामध्ये किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये येईल.
उदय सामंत यांना दावोसला जाऊन गद्दारीची भाषा करावी लागते असे मंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाले हे आपले दुर्दैव असल्याचं मत माजी खासदार शिवसेना नेते विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
की दावोसला जाऊन महाराष्ट्राच्या हितासाठी, देश आणि रत्नागिरी कोकणच्या हितासाठी अनेक उद्योग व्यवसाय आणण्याय आणायच्या बहाण्याने हे दावोसला गेले असताना सुद्धा दावोसला जाऊन त्यांना उद्योग उद्योगपतींशी चर्चा करायची तर सोडा, पण त्यांना सुद्धा गद्दारीची तिथे जाऊन भाषा करावी लागते. आणि असे मंत्री संबंधित खात्याचे आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाले हे आपलं दुर्दैव समजा. उद्योगमंत्री उदय सामंत, तुम्ही ज्या उद्देशाने दावोसला गेलाय त्या विषयावर बोलायचं सोडून केवळ आणि केवळ तुम्हाला फुटतायत किती, गद्दारी किती होते, बेईमानीनं आपण किती खतपाणी घालतोय, अशा पद्धतीची घाणेरडी स्वप्न ज्या उद्योगमंत्री पाहत असतील, मला क्यू करावीशी वाटते त्यांच्या बुद्धीची. आत्ताच पेपरला वाटलंय की सतरा हजार कोटीचा प्रोजेक्ट येणार.
तर त्या सतरा हजार कोटीचा प्रोजे प्रोजेक्टवर काय बोलायचं असेल ते बोला, येईल न येईल ते आता सो सोडून द्या, कारण आता रत्नागिरीचा विमानतळ करता करता झाले, थकून गेले. पण केवळ आणि केवळ बतावणी करायची, थापा मारायच्या, या पलीकडे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काय केलं हे त्यांनी दाखवून देण्याची आवश्यकता आहे.
महाराष्ट्र सरकारच्या खर्चानं परदेशात जाऊन राजकीय गोष्टी बोलत असाल तर याला मर्दानगी म्हणता येणार नसल्याचा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला आहे.
खरं आहे ते त्यांचं म्हणणं, म्हणजे ज्या उद्देशाने तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने परदेश दौरे करताय त्या त्या पैशाचा विनियोग जर म्हणजे खऱ्या अर्थाने वापर करायचा असेल तर महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने तिथे चर्चा व्हायला पाहिजे. त्याऐवजी तिथे जाऊन तुम्ही प्रेस नोट प्रेसशी बोलताय आणि आम्ही शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेतून किती फोडणार, काँग्रेसमधून किती फोडणार, ही तुमची मर्दुमकी असेल तर ही मर्दुमकी नाही, हे नामर्दाचं लक्षण आहे.
यावेळी गद्दारांचे दिवस संपत आले असून भारतीय जनता पक्षाने त्यांची जागा त्यांना दाखवत असल्याचं मत खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं.
खरं म्हणजे आता गद्दारांचे दिवस संपतच आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने यांना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे एकतर मुख्यमंत्री पदाच्या वेळेला त्यांना लात मारलंच होती, आता सुद्धा पालकमंत्री पदावरून त्यांना काय त्यांची दशा केलेली आहे ती दिसून येते. त्यामुळे जरी स्थगिती मिळाली दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला तरी मला खात्री आहे की भारतीय जनता पक्ष त्यांना जे हवं आहे तेच करतील, यांच्या विरोधाला ते काडीची किंमत देणार नाहीत.
दरम्यान या वेळेला निवडणुका स्वबळावर लढवाव्यात अशी राज्यातल्या कार्यकर्त्यांची मागणी असल्याचं खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं.
नाही, न्यायदेवता तिच्यावर आमचा विश्वास आहेच आणि न्यायदेवतेने आता तरी भुजबळांच्या बाबत चांगला निर्णय दिला आहे असं ही आनंदाची गोष्ट आहे.
भाई, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकटा लढणार की महाविकास आघाडी म्हणूनच लढणार?
अद्यापही त्यावर निर्णय झालेला नाही, पण याबाबत पूर्णपणे निर्णय घेण्याचा अधिकार हा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे. परंतु मुंबईसहित महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका थेट उद्धव साहेबांनी मातोश्रीवर घेत असताना बऱ्याच पदाधिकाऱ्यांचं असं विनंती आलेली आहे की यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी स्वबळावर निवडणुका लढवाव्यात आणि त्या जिंकून देण्याचं मी एक हमखास खात्री देतो, असा एक शब्द पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. पदाधिकाऱ्यांचे ते मनातले विचार उद्धव साहेबांनी ऐकलेले आहेत.
यावेळी लाडकी बहीण योजना अजित पवार बंद करणार का असं विचारलं असता खासदार विनायक राऊत काय म्हणाले ते आता पाहूया.
पण मला भीती तीच आहे की निवडणुकी विधानसभेच्या निवडणुकीकरता लाडक्या बहिणीचा पुरस्कार करून बहिणींना कुठेतरी मतदारा मतदान भगिनींचं मतदान खेचण्याचा प्रय जो यशस्वी प्रयत्न भाजपने केला, त्या भगिनींना आता लाडक्या बहिणीच्या योजनेपासून दूर जावं लागेल अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे. लाडकी बहीण योजना नक्कीच अजित पवार बंद करतील काय आणि ती शक्यता नाकारता येत नाही. सध्या महाराष्ट्र अनेक भू भूमाफियांची भूमी झालेली आहे. वाळू माफिया, राख माफिया, तस्कर माफिया आणि या सगळ्या माफियांना शासनकर्त्यांचा आशीर्वाद आहे आणि शासनकर्त्यांचा थेट आशीर्वाद असल्यामुळे पोलीस खातंसुद्धा त्यांनी त्यांचे स्लॅब ठरवून दिलेले आहेत.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रत्नागिरी शहरात शिवसेनेतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार विनायक राऊत यांच्या रत्नागिरीतील संपर्क कार्यालयात बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरीतील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मारुती मंदिर परिसरातील भाजी विक्रेत्या महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम करून एक सामाजिक संदेश दिला.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्राने घडवला इतिहास. पंधरा पूर्णांक सत्तर लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे चौपन्न सामंजस्य करारावर करण्यात आल्या स्वाक्षऱ्या. येत्या काही दिवसात उबाठा आणि काँग्रेसचे आजी माजी खासदार आणि आमदार शिंदे शिवसेना गटात येणार, मंत्री उदय सामंत यांनी दिली ब्रेकिंग न्यूज. परदेशात जाऊन गद्दाराची भाषा करणारे मंत्री महाराष्ट्र राज्याला लाभले हे आपलं दुर्दैव, माजी खासदार विनायक राऊत यांनी घेतला उदय सामंत यांचा समाचार. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी करण्यात आली साजरी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.